नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 4 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजलेले 9 आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर 15 लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि आता 3च लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे, 3.5 लाईन आहे. बघू शकता आवक थोडी कमी आहे आज. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच लाईन आहे, पहिलीच गाडी, लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो दादा? 2100. किती? 2138. 2138 गेलेला आहे. बघू शकता साईज. गोल्टी काय भाव गेली हो गोल्टी?
1300 रुपये.
1300. बर, कुठली गोल्टी?
हा 1300. पुरी.
पुरी. ओके. 2325 गेलेला आहे. बघू शकता मला. काय भाव गेली? किती?
1951.
1951. पावती बघू शकता. 1951 रुपीज. कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय सांगू शकत नाही.
बरं जाऊ दे. काय भाव गेला हो कांदा? 1826. बरं, कुठला आहे कांदा? शिंदा. कोणतं बियाणं? बरं, 1826. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, एकदम ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? 1.75. 2175 गेलेला आहे. कोणतं बियाणं आहे? येलोराचं. बरं, कुठले आपण? रुईदारंगा. रुईदारंगा वरून धानोर. बरं, धानोऱ्याचा माल आहे. 2175 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी.
कुठे पाहून घ्या ना.
काय भाव गेले?
2280 गेले.
2280. कुठला आहे मला? एक रुख्याचा माल आहे, 2280 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आहे एकदम. कोणतं बियाणं आहे मामा?
चायनाचं आहे ना.
चायनाचा का? बरं, काय भाव गेले होय?
19.5.
1950. कुठला आहे माल? कुठला आहे माल? शिरसाने. बरं, 1950. कोणतं बियाणं? येलोरा. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? 2200. कुठला आहे माल? परसूल. कोणतं बियाणं? साधं बियाणं आहे. 2200 गेलेलं आहे आज. काय भाव गेला?
याला 2214.
2214. कुठला आहे आज माल? परसूल जागा.
आज उजारलं थोडं.
आज सुधारलं का? सुधारलं. 2214 गेला ना? बर. कोणतं बियाणं हो? घरचंच बियाणं आहे. 2214. लाल कांदा आहे. काय भाव गेला हो?
1911.
1911. कुठला आहे मला? परसूल. कोणतं बियाणं? साधं. 1911. बघू पुढं. हा काय भाव गेला?
19.
1900. 1900 गेलेला आहे.
कुठला आहे मला? परसूलचाच. 1900 गेलेला आहे. काय भाव गेलं? 2061. कुठले? वडाळी. 2061 गेलेला आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. 50-55 साईज आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? 2500. कोणतं बियाणं आहे? येलोराचं बियाणं आहे. 2500 गेलेलं आहे. बघू शकता माल. कुठले आपण? उर्दूलचे का? बरं. 2500. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
1940.
1940. बरं. आपला काय भाव गेला? 1900. कुठले?
पाचकडी.
वासखेडी. बर. गोल्टा आहे. काय भाव गेलो?
1540.
1580. बर. कातरणीचा माल आहे. 1580. कोणत्या बियाणाचा माल होता? नारळी. 1580. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी एकदम. कलर पण चांगला आहे, ड्राय माल आहे. कोणत्या बियाण्याचा आहे हा माल?
आपलं घर गोलू.
घरगुती. बरं. Sheti Katta, Sheti Katta चॅनलवर. काय भाव गेला? 2652. कातरणीचा माल आहे ना? 2652 गेलेला आहे. बघू शकता माल एकसारखा माल आहे, कलर पण चांगला आहे. 2652. बाबा आले ना. काय भाव गेलो हा?
2060. अबे सरपंच आहे बरं का कातरडीचे.
2060. 2060 गेलेला आहे. कोणत्या बियाण्याचा आहे माल?
साधं साधं घर.
साधा. 2060. काय भाव गेला दादा? 2300. कातरणीचा माल आहे.
मध्ये बोलतो नाही तर मग मा बोलणं माहित तुला.
2300. कोणतं बियाणं आहे हो?
घरगुती बियाणं.
बरोबर. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 55, 60, 65 साईज आहे पूर्ण. काय भाव गेलो?
2600.
2600. 2600 गेलेला आहे. कुठला आहे माल? कातरणी. कोणतं बियाणं? नारळी. 2600 गेलेला आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे. काय भाव गेला दादा? 2300. कुठला आहे माल? कातरणीचा माल आहे. कोणतं बियाणं? साधं. 2300. बघू पुढं आपण. हा पण क्वालिटी एकदम ड्राय माल आहे हा. काय भाव गेला हा?
2330.
2330. कुठला आहे माल? तळेगाव. कोणतं बियाणं?
एवढं काय कल्पना नाही.
ठीक आहे, जाऊ दे. 2330.
लाल कांदा क्वालिटी बघू शकता, सुपर माल आहे, एकदम ड्राय माल आहे, साईज पण मोठी. काय भाव गेलो दादा?
2752.
2752. बरं, 2752 गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही. कोणत्या बियाण्याचा माल आहे हा? साधं बियाणं आहे का? कुठले आपण? कातरणी. 2752 गेलेलं आहे. सुपर माल आहे एकदम. काय भाव गेलो? 2270. बरं, कुठले आपण? सावरगाव. ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो? 2560. बरं, कुठले? कातरवाडी.
वर ऐकले वाढवा म्हणून विचारलं का पक्के
लाल कांदा आहे, ड्राय माल आहे, क्वालिटी पण चांगली आहे. काय भाव गेलो?
काय काल तुम्ही आले नाही आमच्या ट्रॅक्टर आहे मध्ये.
2700. काल नव्हतंच ना, व्हिडिओच नाही आला आपला. 2700 गेलेला आहे. कातरणीचा माल आहे. भाव गेले गोल्टी? 1270. बर. काय भाव गेलो काका? 2500. 2200. बर, 2200 गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
ते 2211.
2211. कुठला आहे माल?
तळेगाव.
तळेगाव रुई. 2211. कोणतं बियाणं? साधं. काय भाव गेला आपलं?
2500 जाणार नाही तुम्ही.
2500. कुठले?
पुरी.
पुरी. कोणतं बियाणं?
घरचं.
घरचं आहे का? किती माल शिल्लक आहे अजून?
5 एक ट्रॉल आहे.
बर. कशी राहील आवक आपलं फेब्रुवारीमध्ये?
आवक कमीच राहील.
कमी राहील ना? लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 2100. कुठला आहे माल? शिंदा. काय भाव गेला दादा? 2200. कुठले आपण? उर्दू. ओके. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 2250. कुठले? उर्दू. कोणतं बियाणं? घरगुती. बरं. किती माल शिल्लक आहे? 5 एक गाड्या. बरं. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2303 दादा.
2303. बरं. कुठले आपण?
दिगवत.
दिगवत. कोणतं बियाणं आहे?
हे चायना.
चायनाचं बियाणं आहे. 2303 गेलेलं आहे. आज मार्केट कसं आहे? सुधारलेलं आहे का थोडं?
हो, आज हायस्ट निघाले आपल्या, पण अजून पुढं काय होत काय.
लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
2251.
2251. 2251.
पुढे गेलं ना.
काय भाव गेलो?
2490.
2490. कुठले आपण? निंबाळा. कोणतं बियाणं?
हे चायना.
चायना. बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, साईज पण एकदम मोठी आहे, 60-65 साईज आहे.
कोणतं बियाणं होय?
नारळी.
नारळी का? कुठले आपण?
रानवड.
रानवड. बरं, रानवडचा कांदा आहे, नारळी बियाण्याचा. काय भाव गेलाय?
2752.
2752. बघू शकता पावती, 2752, 2752 rupees. काय भाव गेलो? 2365. बरं, कुठले? कातरणी. 2365. काय भाव गेला भाऊ?
1755.
1755. कुठला आहे मला? रानवड. 1755. किती माल आहे हो?
अजून तीन एक गाड्या.
तीन एक गाड्या. बरं, भाव गेलो?
हा गेला ना 2226.
2226. कुठले? परसूल. कोणतं बियाणं?
साधं आहे घर, साधं आहे घर.
साधं. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेलो बाबा?
2351.
2351. कुठले?
तळेगाव.
तळेगाव. कोणतं बियाणं?
हे नारळीच बियाणं आहे ना.
नारळी. बरं, 51 गेलेला आहे. काय भाव गेलो?
2390.
2390. कुठले? तळेगाव. कोणतं बियाणं?
साधं.
साधं. 2390. लाल कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला? 2450. कुठले? कातरणी. खाद आहे. काय भाव गेले खाद?
750.
750. बर. लाल कांदा आहे. किती गेला?
919 25.
1925. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेला?
2400 गेले ना.
2400. कुठले कांदे?
कोणी सांगली.
सोनी सांगवी. बरं, कोणतं बियाणं?
आपलं घरगुती.
घरगुती. किती माल शिल्लक आहे अजून?
अजून 15 गाड्या आहे.
किती?
15 गाड्या आहे.
15 गाड्या. भरपूर माल आहे मग अजून. बरं, लाल कांदा काय भाव गेलो हा?
तो 1950.
1950. कुठले?
असर केला.
आसरखेड्याचा. 1950. कोणतं बियाणं होतं?
हे घरगुती.
घरगुती. किती माल शिल्लक तुमच्याकडे?
4-5 गाड्या.
4-5 गाड्या. बरं. कांदा आहे. काय भाव गेले?
हे 1800.
1800 का? कुठलं आहे?
काजी सांगी.
काजी सांगवी. 1800.
कांदे आहे ना ते उळं खराब निघालं.
खराब निघाला का? बरं, खराब झाले थोडे, लवकर खराब झाले. बरं. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेलो? 1900. कुठला आहे माल? निंबाळ. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं?
यामध्ये काय झालं विचारू.
घरगुती. बरं. गोल्टी काय भाव गेली गोल्टी?
1455.
1455. बर. काय भाव गेली हो गोल्टी? 1300. गोल्टीची ही पण. काय भाव गेले दादा गोल्टी? 1200. बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 2170. बरं, कोणतं बियाणं? घरचं. बरं, 2170 गेलेलं आहे.
लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
1925.
1925. कोणत्या बियाण्याचा माल आहे?
साधा आहे हो.
साधा आहे. कुठले आपण? उसवाड. 1925.